धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा नगर परिषद पूर्णपणे बिनविरोध झाली आहे नगराध्यक्षा सह सर्व सव्वीस नगरसेवकांच्या मंत्री व धुळे जिल्ह्याचे पालक मंत्री जयकुमार रावल शिंदखेडा तालुका त्यांचा बाले किल्ला असून पुन्हा एकदा दोंडाईचा पालिकेवर भाजपचे वर्चस्व असल्याचे सिद्ध झाले आहे दोंडाईचा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी याआधीच मंत्री जयकुमार रावल यांच्या आई बिनविरोध निवडून आल्या होत्या त्याचबरोबर नगरपालिकेतील तेरा प्रभागातील सव्वीस जागांवरील प्रतिस्पर्धी उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने सर्वच्या सर्व सव्वीस जागा या विजयी झाले आहेत त्यामुळे दोंडाईचा नगरपालिकेवरती भाजपचा वर्चस्व कायम राहिला आहे यावेळी एकमेकांना पेढे भरवत ढोल ताशांच्या गजरात जल्लोष साजरा करण्यात आला धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे शहरामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक क्षण आहे डोंडाच्या नगरपालिकेमध्ये नगर, नगर अध्यक्ष तर बिनविरोध झालेच होते पण सव्वीसच्या नगर सव्वीस नगरसेवक हे आता बिनविरोध झाले आहेत एकोणीसशे बावन ला स्थापन झालेली नगरपालिका यांच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हा प्रसंग आलेला आहे मी तमाम डोंडायचे घरांचा आभार व्यक्त करेल की सर्व जातीचे धर्माचे पंथाचे पक्षाचे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आमचं गाव एकत्रित एक येत असेल तर आमचाही पाठिंबा असं सगळ्यांनी भूमिका घेतली आणि सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक हे बिनविरोध झाले हा ऐतिहासिक क्षण आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सतत मार्गदर्शन असतं डोंडायच्या शहराशी देवेंद्र फडणवीस यांचं इमोशनल कनेक्ट आहे डोंडायच्या वाले ते असं म्हटले की डोंडायच्या वाले जोरदार त्यांना प्रतिसाद देत असतात आणि म्हणून त्या भावनेला विचार करून गावाच्या लोकांनी म्हटलं ब ही आमची भेट ही देवेंद्र फडणवीस साहेबांना द्या की नगरपालिका बिनविरोध झाली आहे याच्यामध्ये सगळ्यांचंच योगदान आहे आमचे रवींद्र चव्हाण बावनकुडे साहेब सगळ्या टीमचं त्याच्यामध्ये मदत आहे आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की डोंडाईच्या शहराचा विकास करायचा असेल तर बिनविरोध आम्ही देऊया आणि शंभर कोटीचं पॅकेज हे डोंडाईच्या शहराच्या विकासासाठी मागूया आम्हाला खात्री आहे की बिनविरोध करणारी एकमेव नगरपालिका पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये इतिहास घडवत असेल तर शंभर का दोनशे कोटी मान्य देवेंद्र फडणवीस साहेब देतील या शहराचा जोरदार विकास होईल आणि ज्या ज्या लोकांनी ज्ञात अज्ञात पक्षाचे विरोधी पक्षाचे इकडचे तिकडचे सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी म्हणजे ओपनली किंवा सिक्रेटली ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचं मी हृदयापासून आभार व्यक्त करतो आणि जमलं त्यावेळेस पुन्हा परत फेड करेल एक ग्वाही देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र